मराठी माणूस, या देशाचे पंतप्रधान नरेंद्रजी मोदी साहेब, त्यांनी मराठी माणसेला अभिजात दर्जा दिला. काही लोकांना कळलं, काही लोकांना थोड्याच्या वेळेनंतर कळेल. कुसुमाग्रज काय म्हणत होते? कुसुमाग्रज म्हणत होते, अरे मराठी भाषा ही मंत्रालयाच्या दरवाजासमोर डोक्यावरती सोन्याचा मुकुट घालून, अंगामध्ये फाटकी वस्त्र घालून हात जोडून उभी आहे. अरे मला न्याय द्या, मला न्याय द्या, मला न्याय द्या. हे कुसुमाग्रज सांगत होते. त्या मराठी भाषेला न्याय दिला या देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेबांनी. मराठी भाषेला न्याय दिला, मराठी माणसाला न्याय दिला, महाराष्ट्राच्या मातीला न्याय दिला, महाराष्ट्राला न्याय दिला. पण उद्धवजी, तुम्ही पंतप्रधानांचे अभिनंदन करू शकणार नाहीत का हो? पंतप्रधानांचे अभिनंदन करू शकणार नाहीत तुम्ही का? शिवसेना प्रमुख माननीय बाळासाहेब ठाकरे यांनी अनेक वेळा मागणी केली होती यासाठी, अनेक वेळा माझ्या मराठी भाषेला न्याय द्या, न्याय द्या. शिवसेना प्रमुखांचं म्हणणं होतं राम मंदिर झालं पाहिजे. अरे मोदीजींनी ते देखील केलं, केलं ना? जय हो, जय हो. ठीक बा, ठीक बा, ठीक बा, ठीक बा, ठीक बा. होय बांधवानो, शिवसेना प्रमुख माननीय बाळासाहेब ठाकरे यांचं स्वप्न होतं राम मंदिर झालं पाहिजे. शिवसेना प्रमुखांचं स्वप्न होतं हे 370 कलम जे काश्मीरचं आहे ते निघालं पाहिजे आणि काश्मीर या देशाचा भाग झाला पाहिजे. मोदी साहेबांनी ते केलं, मोदी साहेबांनी ते केलं, केलं ना? अरे भावांनो, मग त्या उद्धवजींना सांगा ना, हे शिवसेना प्रमुखांचं स्वप्न होतं. शिवसेना प्रमुखांचं स्वप्न साकार केलं या देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेबांनी. त्यांचं अभिनंदन करू शकत नाही तुम्ही? त्यांना शिव्या घालताय, त्यांना वाईट बोलताय, त्यांच्या मुळावर घाव घालण्याचा प्रयत्न करताय, कशासाठी? मागचा उद्देश काय? आणि म्हणून उद्धवजी, तुम्ही तुमचं आत्मपरीक्षण केलं पाहिजे. सौ सोनार की एक लोहार की, एकनाथ शिंदेने एकच घाव घातला आणि तुमचा सत्यानाश करून टाकला, तुम्हाला संपवून टाकला. अरे एकनाथ शिंदेनी जो निर्णय घेतला, 35 देशांनी त्याचं स्वागत केलं, 35 देशांनी स्वागत केलं. उद्धवजी, वेळ तुमच्यावरती का आली, का आली?
अरे चांगल्याला चांगलं म्हणा ना. एखादी आपल्या देशाच्या पंतप्रधानाने चोख उत्तर पाकिस्तानला दिलं, चोख उत्तर दिलं, तरी पण काय इल्ल इल्ल काही नाही. तुम्हाला झाले काय? तुम्हाला नेमकं हवं काय? मला मोठं आश्चर्य वाटतं उद्धव तुमचं, मोठं आश्चर्य वाटतंय. एकनाथ शिंदेना घाल शिव्या, घाल शिव्या, घाल शिव्या. अरे पण ते शिव्या घालण्यापेक्षा तुम्ही आत्मपरीक्षण केलं पाहिजे की एकाच वेळेला आपले 40 आमदार, त्याच्यामध्ये 10 कॅबिनेट मंत्री आपल्याला सोडून का जातात, त्याचं आत्मपरीक्षण तुम्ही केलं पाहिजे उद्धवजी, तुम्ही केलं पाहिजे. ही वेळ आपल्यावरती काय येते? भाजपच्या मंडळींना काय माहिती नसेल तुम्हाला मी सांगतो. एकनाथ शिंदे पहिल्यांदा निघून गेलेच, पण आमचे गुलाब पाटील ते 20 आमदारांना घेऊन गेले उद्धव साहेबांकडे. नशीब त्यांनी वेळ दिला. म्हटलं उद्धवजी, आम्ही सगळे आपल्याला विनंती करण्यासाठी आलोय, काय बोला. आपण युतीमध्ये लढलो, आपण शिवसेना भाजप युतीमध्ये लढलो, मग तुम्ही पुन्हा काँग्रेसला सोडून आपण भाजपमध्ये जाऊया, भाजपसोबत जाऊया. काय उत्तर दिलं उद्धवजींनी? उठा, गेट आउट, गेट आउट, चालते व्हा, तुम्ही पण चालते व्हा. गुलाब पाटलांना 20 आमदारांना तुम्ही गेट आउट केलं, चालतं केलं, आणि मग 50 खोके ओके, 50 खोके ओके, कशासाठी मग? काय चूक का केली आमदारांनी? ज्या शिवसेना प्रमुखांनी सांगितलं होतं, शिवाजी पार्कच्या जाहीर सभेमध्ये सांगितलं होतं शिवसेना प्रमुखांनी, अरे बाबानो, ज्या दिवशी काँग्रेस सोबत जाण्याची मला वेळ येईल त्या दिवशी शिवसेना नावाचं माझं दुकान मी बंद करून टाकेन. हे शिवसेना प्रमुखांची घोषणा होती. शिवसेना प्रमुखांनी जाहीरपणे सांगितलं होतं काँग्रेस.